नमस्कार, संघमित्रा स्वादिष्ट रेसिपीजमध्ये स्वागत आहे तुमचं. आज आपण रानभाजी तांदुळजाची भाजी बनवणार आहोत. तांदुळजाची भाजी वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या नावाने ओळखली जाते. तांदळीची भाजी, तांदूळ कुंद्रा, तांदुळका, चवळीची भाजी, तांदळाची भाजी. तुमच्याकडे ह्या तांदुळजाच्या भाजीला काय म्हणतात ते नक्की सांगा. तांदुळजाची भाजी वर्षभर येते. पावसाळ्यात जास्त प्रमाणात गवतासारखी ही उगवलेली असते. इतर ऋतूमध्ये पाण्याच्या जागेवर बागायती शेतीवर ही भाजी गवतासारखी उगवलेली असते. तांदुळजाची भाजी खाण्याचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. तांदुळजाची भाजी ही व्हिटॅमिन सी ची उत्तम स्रोत म्हटली जाते. त्यामुळे ही रोग प्रतिकारक शक्ती वाढवते. ताप, खोकला, सर्दीवर ही भाजी उपयुक्त म्हटली जाते. ही भाजी खाल्ल्याने पचन क्रिया सुधारते व पोटाचे विकारही कमी होतात असं म्हटलं जातं. ही भाजी खाल्ल्यामुळे शरीरातील उष्णता कमी होते. तांदुळजाची भाजी खाल्ल्यामुळे डोळ्यांचे आरोग्यही सुधारते असं म्हटलं जातं. त्यामुळे तांदुळजाची भाजी कोणत्याही ऋतूत उपलब्ध झाली तरी ती खाल्ली पाहिजे. आता तांदुळजाची भाजी कशी बनवावी ते आपण बघून घेऊया. ह्या दोन जुड्या आपण तांदुळजाची भाजी घेतलेली आहे. ह्या भाजीला आपण निवडून घेऊ. आळ्या वगैरे कीड वगैरे असू शकते. ह्या भाजीचे आपण पानं पानं काढून घेऊ आणि जर काळ्या जर कोवळ्या असतील त्याही काढून घेऊ. ह्या भाजीला आपण निवडून व तोडून घेतलेली आहे आणि तीन चार वेळा पाणी वापरून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता तांदुळजाची भाजी करण्यासाठी मसाले बघून घेऊया. हा एक मोठा कांदा आपण चिरून घेतलेला आहे. ह्या पंधरा वीस लसूण पाकळ्या आपण चिरून घेतलेल्या आहेत. एक मोठा टमाटा आपण चिरून घेतलेला आहे. अर्धा टेबलस्पून मोहरी घेतलेली आहे. दोन टेबलस्पून जिरं घेतलेलं आहे. चवीनुसार लाल तिखट घ्या आणि चवीनुसारच हळद मीठ घ्या. हे शेंगदाणे भाजून आपण मिक्सरमध्ये दळून घेतलेलं आहे. हे कूट एक वाटी आहे. चला आता तांदुळजाची भाजी करून घेऊया. तेल आपण दोन पळ्या घेतलेल्या आहे आणि तापलेल्या तेलामध्ये आता मोहरी घालून घेतलेली आहे. जिरं घालून घ्या. जिरं मोहरी छान तळतळल्यानंतर आपण चिरून ठेवलेला कांदा लसूण घालून घ्या. चिरलेला टमाटा तोही टाकून घेतलेला आहे. आपली फोडणी लवकर बसावी व लवकर शिजावी म्हणून मीठही टाकून घेतलेलं आहे आणि हळदही टाकून घेतलेली आहे. आता व्यवस्थित फोडणी बसू देऊया. आता मस्त फोडणी बसलेली आहे. आपण फोडणीमध्ये लाल तिखट घालून घेणार आहोत.
मिक्स करून सर्व साहित्याला व्यवस्थित फोडणी बसू देऊया. सर्व साहित्याला व्यवस्थित फोडणी बसल्यानंतर आता आपण ह्या फोडणीमध्ये तांदुळजाची भाजी घालून घेतलेली आहे. मी वेगवेगळ्या प्रकारच्या रानभाज्यांची रेसिपी बनवलेली आहे. त्या रेसिपीच्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून ठेवलेली आहे. त्या व्हिडिओच्या लिंकला क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. तांदुळजाची भाजी आपल्याला सुकी करायची आहे, म्हणजेच कोरडी भाजी करायची आहे. त्यामुळे ह्या भाजीमध्ये पाणी घालण्याची गरज नाही. शिजवताना ह्या भाजीलाच पाणी सुटतं व मिठाचंही पाणी सुटेल, त्यामुळे भाजी शिजवताना पाणी घालण्याची सहसा गरज पडत नाही. पण जर थोडंसं पाणी घालण्याची तुम्हाला गरज पडली तर नक्कीच घाला. आता आपण ह्या भाजीला फोडणीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. ह्या तांदुळजाच्या भाजीला वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. ही भाजी बनवण्याची मी एक पद्धत तुम्हाला दाखवलेली आहे. ह्या भाजीला रानातून तोडूनही आणता येते आणि ह्या भाजीच्या जुड्या बाजारात विकतही मिळतात. आता तांदुळजाची भाजी लवकर शिजावी म्हणून आपण वरून झाकण ठेवून घेतलेलं आहे. अधूनमधून झाकण काढून ह्या भाजीला मिक्स करून घ्यायचं आणि मंद गॅसवरच ही भाजी शिजवायची. आता आपली भाजी शिजली की नाही ते आपण चेक करून घेऊ. भाजीची काडी दाबून आपण चेक करून घेऊ शिजली की नाही ते. आपली भाजी शिजलेली आहे. भाजी शिजल्यानंतर आता आपल्याला ह्या तांदुळजाच्या भाजीमध्ये शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचं कूटही सर्व भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आपली भाजी तयार आहे. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत. नक्कीच करून बघा तांदुळजाची पौष्टिक अशी भाजी आणि कमेंट बॉक्समध्ये कशी झालेली आहे भाजी आणि माझा व्हिडिओ कसा वाटला तेही नक्की सांगा. आणि नवीन आलेला असाल माझ्या चॅनलवर किंवा आतापर्यंत तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर न विसरता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या. फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असाल ना तर फॉलो करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करून द्या, छानशी कमेंट करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला तुमचे मित्र मैत्रिणी नातेवाईक ओळखीच्यांना शेअर करावासा वाटला तर नक्कीच शेअरही करा. चला मग आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबियांची काळजी घ्या. पुढच्या रेसिपीपर्यंत नमस्कार.